नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन विषयी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra set examination paper one आणि पेपर टू असे दोन पेपर आपल्याला महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये आहे. दोन हजार पंचवीसची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपली एक्झामिनेशन आहे. या एक्झामिनेशनसाठी कंप्लीट crash course आपण स्टार्ट करीत आहोत आणि या crash course स्टार्ट करण्याची डेट आहे तीन मार्च. सो तीन मार्च पासून आपण आपलं कंप्लीट बॅच जे आहे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी स्टार्ट करीत आहोत. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी आजचा स्पेसिफिक व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे आपल्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी आणि काय आपल्याला करायला हवं याविषयी क्लॅरिटी देणारा आजचा आपला स्पेसिफिक सेशन असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून येणारी जी आपली एक्झामिनेशन आहे ते टार्गेट आपण हंड्रेड पर्सेंट करणार आहोत. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra set examination paper one हा अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला पेपर ठरतो. एक टर्निंग पॉइंट आपल्यासाठी या पेपर म्हणजे ठरू शकतं, कारण पेपर वन हा हंड्रेड मार्क्ससाठी आहे आणि या पेपरमध्ये मॅक्सिमम जर आपण स्कोर केलेलं तर पेपर टू वर खूप जास्त प्रेशर ज्याला आपण म्हणू शकतो ते वाढत नाही. त्यामुळे बरेचसे आपले विद्यार्थी मित्र पेपर वन हा जास्तीत जास्त व्यवस्थित करण्याचं, जास्तीत जास्त कसं याला आपल्याला योग्यरित्या करता येईल यासाठी आपण नेहमी प्रयत्नरत आहोत. सो या प्रयत्नाला आणखीन एक स्टेप समोर नेण्यासाठी कंप्लीट crash course आपण लॉन्च करीत आहोत आणि हा crash course जे आपला आहे तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून आपलं स्टार्ट होणार आहे. यामध्ये शंभर टक्के तुम्हाला एक खात्री देण्यात येईल की तुम्ही सेव्हन्टी, सेव्हन्टी फाईव्ह, एटी पर्यंत आपण स्कोर करणार आहोत. याचं वैशिष्ट्यपूर्ण फीचर्स म्हणजे काय आहे या कंप्लीट क्रॅश कोर्सचं, तर बघा, डेली बेसिसवर तीन लाईव्ह सेशन तुम्हाला मिळणार आहे. एक लाईव्ह सेशन तुम्हाला सेवन पी एम ला मिळेल, taken by Nehal sir, then eight P M taken by Priyanka ma'am माझ्याद्वारे घेण्यात येईल आणि एक नाईन पी एम असे तीन सेशन तुम्हाला कंटिन्यू, इव्हन मॅथ्ससाठी तुम्हाला डी आयसाठी वेगळे सेशन यामध्ये प्रोव्हाइड करण्यात येईल. म्हणजे कंप्लीट प्रिपरेशन तुमचं यामध्ये होणार आहे. हेच व्हिडिओ लेक्चर मिस झाले तर रेकॉर्डेड बघू शकता. या व्यतिरिक्त विविध जे रेफरन्स बुक आपण यूज करतो ते रेफरन्स बुक यूज करण्याची तुम्हाला इथे आवश्यकता भासणार नाही आहे, कारण कंप्लीट टेन युनिट्स आपण नोट्स प्रोव्हाइड करणार आहोत. अपडेटेड टॉपिक्स यामध्ये ऍड करण्यात येणार आहे. दोन हजार प्लस एमसीक्यूची सिरीज विद्यार्थी मित्रांनो आपल्याला प्रोव्हाइड करण्यात येईल आणखीन प्रॅक्टिस होण्यासाठी. लास्ट टेन इयर्सचं पीवाय क्यू तुम्हाला मिळेल विथ डिटेल सोल्युशन, म्हणजे कसं पेपर येतं हे सुद्धा आपल्या ध्यानात येणार आहे आणि एव्हरी सॅटर्डेला आपल्याला टेस्ट मिळेल. सो वीकली टेस्ट देखील आपल्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी खूप महत्त्वाची ठरेल. या व्यतिरिक्त मॉक टेस्ट सुद्धा आपल्याला प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. सो या कोर्सला जॉईन करण्याची फीज आहे तीन हजार रुपये. यावर डिस्काउंट मिळून मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा किंबहुना ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करा. हे नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करून तीन मार्चला सुरू होणाऱ्या आपल्या कोर्सला आपण जॉईन करू शकता. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, सात एप्रिल दोन हजार चोवीसला महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन झालेली आहे. प्रिव्हियस महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये आपल्या विद्यार्थी मित्रांनी ज्याप्रमाणे यश मिळवलेलं आहे ते मी आज तुमच्यासोबत शेअर करीत आहे. तर बहुतांश आणि भरभरून आपल्याला यश मागचे जे दोन हजार चोवीसचं आपल्याला बॅच दिसून येतं त्यामधील विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला दिसून येतं की जसं हिस्ट्री हा स्पेसिफिक सब्जेक्ट असू द्या, मॅथमॅटिक्स असू द्या, मराठी असू द्या, आपलं <clears throat> Marathi व्यतिरिक्त बघा मराठी असू द्या, ठीक आहे, कॉमर्स असू द्या, मॅनेजमेंट, इकॉनॉमिक्स सगळ्याच विषयाचे हंड्रेड पर्सेंट आपलं रिझल्ट आलेला आहे. आणि आपल्या विद्यार्थी मित्रांनी जे आहे पेपर वन मध्ये एटीच्या जवळ आपल्याला स्कोअर केलेलं दिसून येतं. विथ प्रूफ मी तुम्हाला सांगित आहे. ओके, सो यामध्ये तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल की अशा प्रकारे जसं बघा हे आपल्याला दिसून येतं की मराठीमधून क्वालिफाईड झालेली आपली विद्यार्थिनी आहे, ज्यांनी सगळ्यांना धन्यवाद आभार इथे प्रदर्शित केलेला आहे. इतकंच नाही तर बघा सेव्हन्टी सिक्स इथे मी प्रूफ तुम्हाला देत आहे. ठीक आहे, असंच आपण बोलत नसतो कधीही, बरोबर. सो बघा सेव्हन्टी सिक्स मार्क जे आहे पेपर वन मध्ये आपल्या विद्यार्थिनींनी स्कोअर, इतकंच नाही तर एटी प्लस सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांनी स्कोअर केलेला आहे. त्यामुळे अ, हा व्हिडिओ लेक्चर सगळ्यांना खूप महत्त्वाचा ठरणार आहे. ठीक आहे, बघा भरपूर विद्यार्थ्यांना आपल्याला यश आलेलं दिसून येतं आणि सगळ्याच विद्यार्थी मित्रांनी इव्हन एक सर सुद्धा आपल्याला दिसून येतं यांचं आपल्यासाठी जे गायडन्स आहे स्पेशली ते सुद्धा आपण रिलीज केलेलं होतं. रिव्ह्यू ऑफ स्टुडंटचं सुद्धा आपण जाणून घेतलेलं होतं. यामध्ये एक सर आहे, वन विभाग साताऱ्याला कार्यरत आहे. ठीक आहे, माझे हिस्ट्री चे हे स्पेशली आपले स्टुडंट होते आणि त्यांनी जे आहे म्हणजे ड्युटीवर असताना सुद्धा वेळेचं व्यवस्थित नियोजन केलं, व्यवस्थित त्यांनी डेली लेक्चर्स जे मी नेहमी तुम्हाला म्हणत असतं, शॉर्ट नोट्स कसं काढायचं, शॉर्ट नोट्स का बरं महत्त्वाचं आहे. तुम्ही जर या सरांचं इंटरव्ह्यू बघितलेलं असेल तर नक्कीच तुमचं हे लोक हे गोष्ट ध्यानात येईल. त्यांनी सोप्या पद्धतीने व्यवस्थित डेली सेशन्स बघून त्या सेशन्सचे नोट्स काढलेले आहे. इतरत्र बुक वापरण्यापेक्षा त्यांनी ग्लोबलवर विश्वास केलेला आपल्याला दिसून येतं आणि सरते शेवटी त्यांना हमखास यश जे आहे ते मिळालेलं आपल्याला दिसून येईल. ओके, सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपलं जे आहे आपलं जे आहे इथे आपल्याला दिसून येतं की यश आपल्या विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे. हे रिझल्ट आहे, डायरेक्ट रिझल्ट सुद्धा मी तुम्हाला दाखवलेले आहे. बघा, भरपूरसे आपले मराठी असू द्या, इतिहास असू द्या, पॉलिटिकल असू द्या, इकॉनॉमिक्स असू द्या, सगळ्याच विषयांमध्ये यश आपल्या विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे. तर त्यासाठी एक तुम्हाला प्रिव्हियस जे आपलं दोन हजार चोवीसचं रिझल्ट आहे याविषयी माहिती यामध्ये मिळेल. यासाठी आपले जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांनी फर्स्ट ऑफ ऑल सिलेबस अनुसार अभ्यास केलेला आहे, पी वाय क्यूजचं भरपूर प्रॅक्टिस केलेलं आहे, एम सी क्यूज प्रॅक्टिस केलेली, स्वतःच्या नोट्स बनवणे या गोष्टीवर आपल्या विद्यार्थिनींनी जास्त जे आहे फोकस केलेला आपल्याला दिसून येतं. आणि सरते शेवटी विद्यार्थी मित्रांनो त्यांनी परीक्षेमध्ये यश देखील प्रतिपादन केलेलं आहे. याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पंधरा जून ला आपली परीक्षा आहे. सो हे एक्झामिनेशनसाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्या सगळ्यांकडे जे आहे पेपर टू चं सुद्धा कोर्स अवेलेबल आहे. पेपर टू चे सब्जेक्ट आहे commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश. पेपर टू ची फीज आहे बारा हजार, पण यावर आपण डिस्काउंट देऊ देणार आहोत. सो डिस्काउंट कट करून आपल्याला आठ हजार मध्ये हा कम्प्लीट कोर्स अवेलेबल आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो इथे आवर्जून लक्षात घ्या की आपण ॲट अ म्हणजे वन टाइम पेमेंट करण्याऐवजी आपण फीज जी आहे इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा पे करू शकता. सो that's why आजच तुम्हाला या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कोर्स जॉईन करून घ्यायचा आहे. कोर्स जॉईन केल्याने आपल्याला नक्कीच हंड्रेड पर्सेंट अपडेटेड स्वरूपाचे टोटल तुमच्या युनिट्स अकॉर्डिंग नोट्स मिळेल. यावरच आधारित आपल्याला एम सी क्यूज देखील मिळेल. P Y Q with detail solution आपल्याला मिळेल. जर तुम्हाला कुठे अडचण आहे तर एक्सपर्ट सोबत तुम्ही संपर्क साधू शकता. म्हणजे जे आपले सब्जेक्ट टीचर आहे, पेपर वन चे जे आपले एक्सपर्ट एज्युकेटर आहे त्यांच्याशी तुम्हाला गायडन्स करून तुमच्या जर संख्या आहे किंवा काही क्वेरीज आहे ते सुद्धा तुम्ही शंका पूर्णतः डाऊट जे आहे तुमचं क्लिअर होऊ शकतं आणि एक कंप्लीट गायडन्स जे आहे येणाऱ्या परीक्षेला टार्गेट करण्यासाठी शुअर शॉट म्हणजे हंड्रेड पर्सेंट तुम्हाला पेपर वन मध्ये आपला कोर्स जे आहे हेल्पफुल ठरणार आहे मॅक्सिमम स्कोअर करण्यासाठी. आता पेपर वनचं मी का बरं नेहमी म्हणत असते, कारण प्रॉब्लेम एकतर म्हणजे एक कन्सेप्ट असा आहे विद्यार्थी मित्रांनो, मॅक्सिमम सेव्हन्टी किंवा एटी पर्यंत जर आपण पेपर वन मध्ये मार्क स्कोअर करीत आहोत तर याचा अल्टिमेट फायदा आपल्याला असा होतो की जे आपला सब्जेक्टिव्ह पेपर आहे पेपर टू यावर खूप जास्त प्रेशर जे आहे ते पडत नाही, है ना. आणि एक <clears throat> Paper one बघा, यासाठी नियोजन आवश्यक आहे, है ना. नियोजन व्यतिरिक्त सिलेबस, पी वाय क्यूज, पेपरचं प्रश्न कसं सोडवायचं, है ना, कन्सेप्टवर आधारित भरपूरसे प्रश्न आपल्याला पेपर वन मध्ये विचारतात. पॅराग्राफ कसं सोडवायचं आहे, नोट्स कसं काढवायचं काढायचे आहे, या संबंधित तुम्हाला कंप्लीट गायडन्स जे आहे वारंवार आपण प्रोव्हाइड करीत आहोत, जेणेकरून पंधरा जून दोन हजार पंचवीस ला जी आपली एक्झामिनेशन आहे त्या एक्झामिनेशन मध्ये आपण हंड्रेड पर्सेंट यश संपादित करू शकता. या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे जर फीज बद्दल जर आपल्याला काही क्वेरीज आहे सो नक्कीच ऑफिशियल नंबर्सवर आजच कॉन्टॅक्ट करा, कारण फीज आपण इन्स्टॉलमेंटमध्ये देखील पे करू शकता. त्यासाठी तुम्हाला या ऑफिशियल नंबर्सवर संपर्क करणं आवश्यक आहे. पेपर वन असू द्या, पेपर टू असू द्या, दोनही पेपर आपल्या एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्या नोट्स अपडेटेड स्वरूपाचे आहे, त्यामुळे या व्यतिरिक्त दुसरं तुम्हाला रेफरन्स वगैरे यूज करण्याची नक्कीच आवश्यकता भासणार नाही. त्यामुळे आजच तुम्ही ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. अशा प्रकारे व्हिडिओ बघत राहा. सोबतच आपले विद्यार्थी मित्र जर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ लेक्चर पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या एक्झामिनेशन प्रिपरेशनसाठी त्यांना देखील हा व्हिडिओ हेल्पफुल ठरणार आहे. आणि अशाच प्रकारे माझे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.